हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर झटपट असं रात्रीच्या जेवणामध्ये अंडा थाळी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी 8 ते 9 अंडी घेतलेली आहेत आणि अंडी पहिल्यांदा आपण ना स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि एका टोपामध्ये ना पाणी घेतलेलं आहे, त्या टोपामध्ये आपण अंडी ठेवून देऊयात आणि छान अशी स्वच्छ धुवून झाली की अंडी आपण त्याच टोपामध्ये ना शिजवून घेणार आहे. आता इथे मी 1 ते 1.5 वाटी ना तांदूळ घेतले. तांदूळ ही 2 पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि आपण एका साईडला भात ठेवते, एका साईडला अंडी आणि एका साईडला भात ठेवलेला आहे. अंडी ही आपली छान अशी शिजत आलेली आहे, बघू शकता. आता आपण आहे ना मसाला बनवायला घेऊयात. छान असं एक वाटण करूयात. खोबरं टाकायचं, खोबरं छान असं एकसारखं हलवत राहायचं, एकदम ब्राऊन असं खोबरं आपण भाजून घेऊयात. बघा खोबरं आपलं भाजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण उभा चिरून घेतलेला कांदा टाकायचा, तेल टाकायचं आणि कांदाही आपण असा छान असा आहे ना भाजून घ्यायचा. बघू शकता असा एकदम मस्त असा कांदा आपला भाजत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, आलं टाकायचं, छान असं भाजूयात. अगदी ब्राऊन झालेला आहे आता आपला कांदा. तर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो छान असं आपण भाजून घेऊयात, बघू शकता. आता ह्याच्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं टाकायचं, कोथिंबीर टाकायची. 2 मिनिट आपण हे एकजीव करून घेऊयात व्यवस्थित आणि थंड झालं की मिक्सरला आपण ह्याचं आहे ना वाटण करून घेणार आहे. इथे मी चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळतानाचा काही व्हिडिओ बनवला नाही कारण मोठा होतो व्हिडिओ. चपातीचं पीठ मळलेलं आहे आणि छान अशा आपण आता चपात्या करून घेऊयात. तुम्ही केवढ्या मोठ्या चपात्या बनवता तेवढा उंडा घ्यायचा आणि इथे मी घडीची चपाती बनवणार आहे. छान असं आतमधून तेल लावायचं, फोल्ड करायचं, पुन्हा तेल लावायचं आणि हातानं व्यवस्थित असं गोल आकार देऊन घ्यायचा आणि छान असं पीठ लावून आहे ना चपाती दोन्ही साईडून हलक्या हाताने ना अलटी पलटी करत आहे ना लाटून घ्यायची. बघू शकता चपाती जास्त जाडही ठेवायची नाही आणि जास्त पातळही करायची नाही. बघा चपाती आपली छान अशी लाटून झालेली आहे. तवाही एका साईडला ठेवलेला आहे, तवाही आपला गरम होतोय.
तवा गरम झाला की त्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं थोडंसं आणि आता चपाती टाकून घेऊयात. 2 मिनिट झाले की चपाती पलटी करून घ्यायची. पाहू शकता छान अशी चपाती आपली टम्म अशी फुगलेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली चपाती होते. दोन्ही साईडून तेल लावायचं आणि चपाती आपण आहे ना भाजून घेऊयात. ह्याच पद्धतीने मी सगळ्या चपात्या बनवणार आहे. आता ह्याच तव्यामध्ये मी आहे ना अंडा तवा मसाला बनवणार आहे. तर ह्याचा व्हिडिओ मी काल अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. कांदा टाकलाय, कांदा भाजला की त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्ट ही छान असं भाजायचं, बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. हे छान असं भाजलं की त्याच्यामध्ये मसाले टाकायचे, व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि इथं अंड्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत, अंडी टाकायची, छान असं मिक्स करून घ्यायचं. सविस्तर व्हिडिओ चॅनलवर आहे, नक्की बघा. आता आपण इथे आपला तयार आहे अंडा तवा मसाला. आता इथे आपण अंडा करी बनवणार आहे. तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जे मसाला आपण भाजून घेतलेला ते छान असं बारीक करून घेतलं आहे. मसाला टाकायचा आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं. कढीपत्ता टाकूयात, छान असं भाजूयात. इथे अंडी घेतलेली आहेत, 4 अंडी आहेत. छान अशी सोलून घेतली आणि त्याला असे कट मारून घ्यायचे. मसाला आपण एका साईडला ठेवून देऊयात. आणि इथे मी आपलं कांदा खोबरं भाजलेलीच कढई आहे, त्याच्यामध्येच मी तेल टाकलेलं आहे थोडंसं. त्याच्यामध्ये हळद, धना पावडर, गरम मसाला आणि मिरची पावडर टाकलेली आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकले आणि त्याच्यामध्ये अंडी टाकायची आणि अंडी छान अशी आपण आहे ना फ्राय करून घेणार आहे. बघू शकता अजिबात उलातनं लावायचं नाही, फक्त कढई आपली फिरवत राहायची. छान अशी अंडीही फ्राय झालेत. मसालाही बघू शकता तुम्ही, छान असा आपला भाजत चाललेला आहे. मसालाही आपला छान व्यवस्थित भाजला आहे. त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकूयात, हळद, गरम मसाला, धना पावडर, मिरची पावडर, घरी बनवलेली चटणी, छान असं मिक्स करूयात. आणि इथे गरम पाणी टाकलेलं आहे. मस्त अशी आपल्याला अंडा करी बनवायची आहे. छान अशी एक उकळी आली की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. छान असं परतून व्यवस्थित असं हलवून घेऊयात आणि आपण तळून घेतलेली अंडी टाकायची.
व्यवस्थित असं हलवून घेऊयात. झाकण ठेवायचं, एक 3 ते 4 मिनिटाची वाफ काढायची. बघू शकता आपली अंडा करी तयार आहे. कोथिंबीर टाकायची आणि छान असं झाकण ठेवून आपली अंडा करी तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.